आता राऊत म्हणता की हा होणार नाही, तो होणार नाही, पण राऊतांनी तो उद्धव ठाकरेंना पंतप्रधान करून टाकलेला आहे. देशाचे भावी पंतप्रधान उद्धव ठाकरे व्हावे असं राऊत म्हणाले किती वेळा, रेकॉर्ड आहे. त्यांना काय एवढं वाईट वाटतंय कोणी काही म्हटल्यावर? आणि प्रत्येकाची इच्छा असते, ती तो व्यक्त करत असतो, पण काय ठरवत असतो कोण काय होणार आहे म्हणून.
राऊत म्हणताय भाऊ की अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे असं राऊत म्हणताय.
राऊत यांचा डोकं तपासलं पाहिजे. आता आम्ही मशीन लावलेलं MRI नवीन, त्याच्यामध्ये त्यांच्या डोक्याचं आपण मला असं वाटतं पहिल्यांदा ट्रायल त्यांच्या डोक्याची इथेच घ्यावी. ते काय बोलतील त्याचा काही भरोसा आहे का? डोकं फिरल्यासारखं ते बोलतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्याला कोणी आता किंमत देते ना, काही फार अर्थ नाही. जळगाव जिल्ह्यासाठी, जिल्हावासियांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे की आज आपल्याकडे MRI centre हे सुरू झालेलं आहे आणि अतिशय सिमेन्स कंपनीचं अद्ययावत असं मशीन, अगदी भारी मशीन हे आपल्याकडे या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर गुलाबभाऊन सांगितल्याप्रमाणे आता लगेच आपण या महिनाभरामध्ये नवीन CT scan ते मशीन या ठिकाणी लावतोय. आणि मला असं वाटतं की फक्त ऑर्गन ट्रान्सफर हा जर विषय सोडला तर सगळ्या शस्त्रक्रिया, ऑपरेशन आपल्याकडे त्या ठिकाणी होत आहेत. अतिशय अद्ययावत अशी मशिनरी, इमारती या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर नवीन आता मेडिकल कॉलेज, त्याची इमारत आता सज्ज झालेली आहे. या वर्षी, गेल्या वर्षीपासून, 2 वर्षापासून आपली MBBSची पहिली टीम बाहेर आली. आता इथे PG सुरू झालेलं आहे. इथे होमिओपॅथी, आयुर्वेदिक, आता सगळे सेक्शन जे आहेत वेगवेगळे विभाग ते या ठिकाणी सुरू झालेले आहेत. त्यांच्या पहिल्या टीम 5-5, 4-4 वर्षांतर त्या बाहेर पडलेल्या आहेत. मेडिकल हब देशामध्ये कुठेही नाही, ते आपण आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे. ही आनंदाची बाब आहे. आणि मला असं वाटतं की अतिशय सुसज्ज, अद्ययावत अशी इमारत, तिथे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, तिथे सगळे इन्स्ट्रुमेंट हे लवकरच वर्षभरामध्ये आता नवीन मेडिकल कॉलेजमध्ये येतील आणि असं सुसज्ज असं मेडिकल कॉलेज आपलं या वर्षी, पुढच्या वर्षी सुरू होईल.
लाडक्या बहिणीचे जे हप्ते वाढवण्यात येत आहे, त्यामुळे संजय शिरसाट नाराज झालेले दिसून येत आहे. आदिवासीचे पैसे वळवल्यानंतर.
नाही, कुठे पैसे वळवण्याची गरज नाही. आमच्याकडे पुरेसा फंड, निधी आहे आणि ते नियोजन करूनच सगळ्या योजना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार काय इकडे तिकडे होईल, पण मला असं वाटतं कोणाचाही निधी कोणाला दिला जाणार नाही, काढला जाणार नाही. सगळ्यांना वेळेवर पैसे मिळतील. सगळ्या विभागाला, समाज कल्याण असेल किंवा काय आदिवासी विभाग असेल, असं कोणताही निधी इकडे तिकडे वळवण्यात येणार नाही. तात्पुरती काही व्यवस्था केली असेल तर मला त्याची माहिती नाही, फायनान्स डिपार्टमेंटला त्याची माहिती असेल 2-4-8 दिवसापुरती. पण लाडक्या बहिणीची योजनाही चालू राहील आणि इतर विभागामध्ये कुठेही पैशाची कमी राहणार नाही.
भाऊ, जो हल्ला झालेला आहे.
सामाजिक न्याय भवनाचे 400 कोटी रुपये वाढवण्यात आलेले लाडक्या बहिणीसाठी. सामाजिक न्याय भवनाचे
मला वाटतं तात्पुरती व्यवस्था ती असेल, ते काही कायमची वळवले असं नाहीये. मला माहिती नाही, मी माहिती सांगेल, पण अशा पद्धतीने मी आता 35 वर्षाले आमदार आहे, मी 15 वर्षाले मंत्री पण होतो. अशा पद्धतीने काही टेम्पररी व्यवस्था असेल तात्पुरती, ती करावी लागते, त्याप्रमाणे केली असेल, पण ते काही कायमस्वरूपी वळवलेले नसतील किंवा वळवता येत नाही. 2-4-8 दिवसापूर्वी तात्पुरती व्यवस्था ती असेल.
जो हल्ला झालेला आहे.
पवार यांना
अजित पवार.
की मलाही आता वाटतं की मी मुख्यमंत्री झाले पाहिजे.
आता सगळ्यांनाच वाटतं, आपण बोर्ड पाहिलेले का इलेक्शनच्या काळामध्ये किती जणांना वाटतं.
राज ठाकरे आता भारतात आलेले आहेत असं संजय राऊत पण म्हणतायत.
येऊ द्या, मग कुठे गेले तो? बाहेर गेले तर फिरायला गेले ते आले असतील आता. आता
भाऊ, जिल्ह्यातले 2 माजी मंत्री, 4 माजी आमदार आज शेकडो कार्यकर्त्यांसह अजित पवार गटामध्ये प्रवेश करत आहेत.
शरद पवार पक्षाला
चांगलं आहे, आनंद आहे. ते आमचे मित्रपक्ष आहे, ते आमच्या मित्रपक्षालाच येत आहेत. पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकाच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये, असा एक प्रोटोकॉल होता. पण आता तो पाळला गेलेला नाही. आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये, परंतु ते घेत आहेत, चांगलं आहे. शरद पवार गटाला सोडून किंवा उबाठाला सोडून अनेक लोक आता महायुतीमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
आपले जिल्ह्यातले नेते, तुम्ही अजितदादांची काही चर्चा केली का या संदर्भात?
नाही, मी या संदर्भामध्ये कुठल्याही अजितदादांशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाही आहे. त्यामुळे असं चर्चा करण्याचा काही प्रश्न येत नाही. त्यांचा पक्ष आहे, त्यांचा तो निर्णय आहे.
पण युतीमध्ये ठरल्यानंतर देखील असं पक्षप्रवेश होत आहे.
करायला नको, माझं तेच मत आहे.
अजित पवार मुख्यमंत्री
मागच्या काळामध्ये
ते सगळे जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते, आमच्याकडे येणार होते. गेल्या 2-3 महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबभाऊंची मी चर्चा केली, त्यांनी नकार दिला, त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतलं नाही. आणि साहजिक आहे, आम्ही मित्रपक्षात आहोत, त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत, पारोळ्याला लढलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही.
महायुतीच्या विरोधात कुठेतरी, महायुतीच्या विरोधात
दबाव टाकण्याचा प्रयत्न राहीलच, कारण अर्थ खातं जे आहेत आणि पवारांकडे हे जे एंट्री करताय सगळे जे ऑलरेडी आपल्यावर पण त्यावेळेस डीपीडीसी असेल किंवा इतर निधी असेल यांचं पण
कुठे? असू द्या ना, काय असं काही डीपीडीसीवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि इकडे निधी वाटा आपल्या लोकांना, असं काही होत नाही. डीपीडीसीचा मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात, त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे. आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहेत, त्यांना वाटलं कोणाला काय तरी देऊ शकतात. पण आता इथे मित्रपक्ष म्हणजे महायुती आमची आहे, सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील.
महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहे असं म्हणायचं का? महायुतीच्या विरोधात हे पक्ष प्रवेश होत आहेत का यांच्यावाले?
नाही, विरोधात असं मी म्हणणार नाही. आता मग आता त्यांनी जसे लोक घेतले मग तसं आम्हाला काही ठिकाणी मार्ग मोकळा आहे, मग त्या ठिकाणी त्यांनी बोलायला नको कोणी.
मागच्या काळामध्ये
अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, प्रत्येक स्थानिक प्रश्न वेगवेगळे आहेत.
मागच्या काळामध्ये
पालकमंत्र्यांचं असं देखील म्हणणं आहे की जे पक्षात प्रवेश करता आहेत
भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांच्यावर.
त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे ते क्लीन करण्यासाठी ते पक्षात प्रवेश करतायत.
पालकमंत्री म्हणताय म्हणजे ते जास्त लक्ष घालतात, माझं तिकडे लक्ष नाही पडत, ते तथ्य असेल ना, म्हणून ते बोलतायत.
भ्रष्टाचाराचे आरोप असताना महायुतीमध्ये प्रवेश दिला जातोय, काय सांगता?
मी तेच म्हटलं की घेताना तपासूनच घेतलं पाहिजे. आमचाही बीजेपीचा एक प्रोटोकॉल आहे, कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं, त्यांचं काय पूर्व सगळं चरित्र काय आहे, आर्थिक व्यवहार काय आहेत, हे बघूनच घेतलं पाहिजे आणि आम्ही त्याप्रमाणेच घेतो.
शरद पवार, गौतम अदानी यांचे 2 तास बैठक झाली पुण्यामध्ये. गुप्त दरवाजा चर्चा झाल्याचं पाहायला मिळतं.
पवार साहेब अदानींशी नेहमी चर्चा करतात, त्यांची मैत्री फार घट्ट आहे. इकडे त्यांच्या लोकांना यांच्या विरोधात बोलायला सांगायचं, तिकडे मैत्री करायची, त्यांच्याशी चर्चा करायची, हे त्यांचं नेहमीच आहे.
भाऊ, गोव्यामध्ये 6 जण
शरद पवार गटामध्ये आता भाकरी फिरले जाणार आहे, अनेक पद ते बदलवतात आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या, त्यांनी बदलावा.
भाऊ, गोव्यामध्ये शिलाई
हत्याकांडामध्ये जे हत्याकांड जो झालेला आहे त्याला अमित शहा जबाबदार आहेत, त्यांना त्यांच्या पदावरून काढावं अशी
त्याचं MRI machine गाडीत घेतलं ना आपण.
लोकार्पण करण्यात आलंय आपल्या
हात खाली करा.
जळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आज MRIचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि त्या प्रसंगी आदरणीय गिरीश भाऊ असतील किंवा खासदार महोदय, आमदार राजूबाबा उपस्थित आहेत. मला वाटतं जळगाव सिव्हिलमध्ये ज्या सुविधा पाहिजे आहेत त्या सगळ्या सुविधा मेडिकल कॉलेजच्या मार्फत या ठिकाणी करण्यात येतात. त्याच्यामध्ये MRI machine असेल, काही दिवसानंतर आता CT scan machine 25 दिवसामध्ये दाखल होत आहे, मिल्क बँक आहे, रिप्लेसमेंट आहे, स्टोनचं ऑपरेशन करायचं आहे. या सगळ्या सुविधा मला तरी असं वाटतं उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगावमध्ये जे आहेत ते कुठेच नसतील अशा पद्धतीचं आमचं हॉस्पिटल या ठिकाणी तयार झालेलं आहे.
भाऊ, गिरीश भाऊ आणि तुम्ही दोघांनी जाऊन आतमध्ये मशीनचं ते उद्घाटन केलेलं आहे आणि पाहणी पण केली. आता महाराष्ट्र राज्यामध्ये कोणाकोणाचे ऑपरेशन होतील असं वाटतंय तुम्हाला?
गिरीश भाऊ पूर्वी या खात्याचे मंत्री होते आणि त्याच्यातले त्यांनी त्या मशिनीची माहिती घेतली की कोणत्या कंपनीचं आहे. त्यामुळे असं काही करण्याची गरज राहिलेली नाही आहे, कोणाचंच ऑपरेशन करण्याची गरज नाही, अपने आप ते पेशंट आमच्याकडे येत आहेत.
हो, पण जळगाव जिल्ह्यात एक ऑपरेशन होते, सगळे जे शरद पवार गटाचे जे विरोधक होते विधानसभेत लोकसभेत खूप प्रचंड टीका आपल्या महायुतीवर केली होती, ते सगळे आता आज
हे बघा, तसं म्हणायला घेतलं तर ज्या लोकांची आमच्या विरुद्ध कॉन्टेस्ट केलं त्या लोकांना पक्षामध्ये घेणं माझ्या मतेप्रमाणे हे उचित नाहीये. पण आता शेवटी ज्याची त्याची बाजू आहे. पण काही लोक जे येत आहेत ते फक्त पक्ष वाढवण्याकरता येत नाहीये, तर त्यांनी केलेली जी घाण आहे ती घाण दाबण्याकरता येत आहेत आणि काही दिवसानंतर त्यांच्या लक्षामध्ये येईल की आपण यांना घेतल्यानंतर पश्चाताप झाला की फायदा झाला.
भाऊ, अजितदादा पवार म्हणतायत की आता मलाही वाटतं की मी मुख्यमंत्री झालो पाहिजे.
होतील ना, वाट बघा.
पण असंही म्हटलं जातं की एका वेळेस छगन भुजबळ हे मुख्यमंत्री होऊ शकतील पण अजितदादा नाही असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत काही फार मोठे शास्त्रज्ञ किंवा भविष्यकार नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही आहे. ते पुढे खासदार होतील की नाही हे त्यांनी पहिले आपलं भविष्य तपासावं.
पहलगाम सारखा हल्ला झाला असताना मोदी 9-9 तास सेलिब्रिटींसोबत मुंबईत येऊन चर्चा करतात अशी त्यांनी टीका केलेली आहे संजय राऊतांनी.
जे पंतप्रधान अर्धा दौरा सोडून येतात ते का ते बोलत नाही, हेच का बोलतायत? मला तरी असं वाटतं की अशा पद्धतीने एखाद्या पंतप्रधान बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे.
रायगडचं पालकमंत्री पद गावगुंडांच्या हाती देऊ नये असंही म्हणतायत ते.
ते कोण ठरवणार आहे कोण गुंड आणि कोण संत आहे? हे ईडी मध्ये गेलेला माणूस हा गावगुंड ठरवणार आहे काय?
भाऊ, लाडक्या बहिणीचे, भाऊ, लाडक्या बहिणीचे संजय शिरसाट जे आहे ते संजय
भाऊ, लाडक्या बहिणीचे आता काही पैसे
नाही, आता 2 दिवसामध्ये पैसे येतील.
भाऊ, संजय शिरसाट नाराज.
आता इकडे आहे ना.